नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर पावसाळा सुरू आहे, यामध्ये गरमागरम चहा आणि अशा पद्धतीचे काहीतरी कुरकुरीत असे चहासोबत आपल्याला खायला मिळेल तर किती भारी वाटेल. यासाठीच आज मी संध्याकाळच्या वेळेत आमच्या घरी चहासोबत खाण्यासाठी कोथिंबीर वडी बनवली होती, म्हणून म्हणलं चला तुमच्यासोबत पण मी ही रेसिपी शेअर करते. तर थोडीशी वेगळ्या पद्धतीने आज मी ही कोथिंबीर वडी बनवलेली आहे. खूप छान, खूप मस्त, कुरकुरीत, खमंग, जेवढी विशेषणं लावेल तेवढी कमीच आहेत. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर मसाला बनवतोय आपण इथं सर्वप्रथम. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धा चमचा धने घेतलेले आहेत आणि यासोबतच एक चमचा जिरं घेतलेलं आहे. तर तुमची क्वांटिटी किती असेल यानुसार तुम्ही हे प्रमाण ठरवा किंवा तुम्हाला जसं आवडतंय तसं. यासोबतच दोन लसणाचे कांदे मी इथं सोलून घेतलेले आहेत. लसूण कोथिंबीर वडीला कधीही भरपूर प्रमाणामध्ये वापरायचा, छान खमंग लागतो. यासोबतच आलं आणि चार पाच हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे मसाल्यापुरतं. हे आपल्याला पाणी न घालता अशा पद्धतीने थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. खूप बारीक पेस्ट याची बनवायची नाही आहे, कारण मसाले जे आहेत ते थोडे थोडे दाताखाली आले तर त्यांचा फ्लेवर आणखीन छान येतो, म्हणून अशा पद्धतीने हे हलकंसं जाडसरच वाटायचे. मसाला वाटून झालाय. यासोबतच मी इथं एक वाटी भरून हरभऱ्याची डाळ भिजत ठेवलेली होती दोन तीन तास. तर डाळ आता छान भिजलेली आहे. तर याच भांड्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ही डाळ जी आहे ती काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि थोडंही पाणी न घालता चमच्याने हे मिक्स करत करत ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची. पाण्याचा वापर शक्य तेवढा तर कमी करायचा आहे आणि अशा पद्धतीने चमच्याने मिक्स करायचे, आणखीन वाटायचे. तर अशा पद्धतीने थोडीशी जाडसर, थोडीशी बारीक अशा पद्धतीने ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची. कुठे जाडसर राहते तर कुठे छान फाईन वाटून येते, अशा पद्धतीने वाटली जाते मिक्सरमध्ये वाटताना. तर पूर्ण डाळ मी इथं वाटून घेतलेली आहे. एक बॅच अगोदर वाटली आणि दुसरी बॅच नंतर मी इथं वाटून घेतलेली आहे त्याची. तर पूर्ण डाळ वाटून झालेली आहे. यामध्ये आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर सर्वप्रथम मी इथं गरम मसाला घातलेला आहे, एक छोटा चमचा गरम मसाला जरूर वापरायचा. यामध्ये सर्व खडे मसाले वापरलेले असतात, त्यामुळे पूर्ण सर्व मसाल्याची चव आपल्या कुठल्याही पदार्थाला येते. यासोबतच मी घातले हळद पावडर आणि थोडंसं लाल तिखट घातले, चव छान येते आणि रंगही येतो लाल तिखटामुळे. आपण हिरवी मिरची तिखटपणासाठी वापरलेली आहे, पण लाल तिखट थोडंसं घालायचं कधीही. यासोबतच दोन मोठे चमचे मी इथं तीळ वापरलेले आहेत. कोथिंबीर वडीमध्ये तीळ जे आहेत ते छान दिसतात पण आणि खाताना खूप छान लागतातही, म्हणून तीळ पण भरपूर थोडेसे जास्त वापरायचे आहेत. यासोबतच जे आपण आलं, लसूण, मिरची, धने, जिरं मिक्सरमध्ये वाटलं होतं ते घातलेलं आहे. तर सोबतच इथं मी कोथिंबीर घेतलेली आहे, एक मोठी जुडी साफ करून छान बारीक चिरून धुवून ठेवलेली होती मी, तर ती कोथिंबीर इथं वापरलेली आहे. कोथिंबीरीमध्ये पाणी नसावं एवढी दक्षता घ्यायची, ती पाणी पूर्ण त्याचं निथळून नंतर कट केलेली असावी एवढं लक्षात ठेवायचे. तर कोथिंबीर इथं घातलेली आहे भरपूर प्रमाणामध्ये आणि बारीक चिरून कोथिंबीर आपल्याला घालायची. यासोबतच याला बाइंडिंग देण्यासाठी मी इथं दोन तीन चमचे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, कारण जी डाळ आपण वाटून घेतलेली आहे त्या डाळीमध्येच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. सोबतच थोडीशी चिंच जी आहे ती मी भिजत ठेवली होती, त्याचा कोळ करून घेतलेला अशा पद्धतीने आणि तोही घातलेला आहे, कारण थोडीशी आंबट अशी छान लागते. मी तो गूळ घातलेला नाही आहे, कारण तिखट आणि आंबट एवढंच मी यामध्ये कॉम्बिनेशन ठेवलेलं आहे. खूप मस्त हे कॉम्बिनेशन लागतं. गूळ शक्य तेवढा तर नाही घातलेला चालेल, किंवा तुम्हाला आवडत असेल तर तशा पद्धतीनेही घाला. तर मी इथं मीठ घालायचं विसरले होते, कारण आपण मसाला वाटते वेळेलाच मीठ घातलं होतं मसाल्यापुरतं आणि नंतरचं एक्स्ट्रा मीठ जे होतं ते मी घातलेलं नव्हतं, म्हणून मी इथं मीठ घातले. आणि हे अशा पद्धतीने सर्व एकजीव करत मिक्स करत राहायचे. तर यामध्येच आपल्याला हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचे. तर जी वाटलेली डाळ होती त्यामध्येच मी वापरलं, इथं बेसनचा वापर केलेला नाही आहे. आणि यामध्ये एक छोटा चमचा मी इथं बेकिंग सोडा घातलेला आहे, जो आपला रेग्युलरचा सोडा असतो तोच वापरलेला आहे. तर बाइंडिंग कसं होतंय यानुसार आपल्याला वरचेवर तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी दोन चमचे घातलं होतं आणि नंतर इथं सर्व अगोदर एकजीव मळून घेतलं आणि त्यानंतर आवश्यकतेनुसार मग आणखीन एक चमचा मी इथं तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आणि एक वाटी माझी चणा डाळ होती, श शक्य तेवढं तर दोनशे ग्राम असेल त्याचं वजन, तेवढी चणा डाळ मी इथं भिजवून वाटून घेतलेली आहे आणि तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. यामध्ये बेसन पीठ वापरलेलं नाही आहे, तर वाटलेली डाळ होती तीच वापरलेली आहे. तर खूप छान मस्त चव येते आणि अशा पद्धतीने हे मी एक गोळा असा याचा मळून घेतलेला आहे. खूप पातळ नसावा किंवा घट्टही नसावा एवढी काळजी घ्यायची आहे, कारण आपली वडी जी आहे ती खुसखुशीत झाली पाहिजे. तर आता आपल्याला हे जे पीठ आहे ते वाफवून घ्यायचं आहे वडीसाठी. तर इथं मी चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि जो पिठाचा गोळा आपण मळून ठेवलेला होता त्याची आपल्याला भाकरी थापल्यासारखं करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही छोटे छोटे रोल करून तसे वाफवू शकता, पण कोथिंबीर वडी चौकोनी शेपमध्ये छान दिसते म्हणून मी अशा पद्धतीने त्याला शेप दिलेला आहे. तर इथं पाहू शकता अशा पद्धतीने भाकरी थापल्यासारखं मी हे थापून घेते आणि पूर्ण चाळणीमध्ये जाडसर याची आपल्याला अशी एक भाकरी बनवून घ्यायची. खूप पातळ करायची नाही आहे, तर बेसन वापरलेलं नाही आपण म्हणून हे थोडंसं असं फाटलं जातंय. तर हाताला तेल लावून मी इथं थोडे थोडे ज्या चिरा पडलेल्या आहेत त्या अशा बंद करून घेते आणि याची जी भाकरी बनवली ती अशा पद्धतीने मी थापून घेते. तर पाहू शकता जाडसर ठेवायचे, खूप पातळ नाही करायचे कारण नंतर आपल्याला हे फ्रायही करायचे. छान असे जिरं धने ते छान मसाले दिसत आहेत त्यामध्ये आणि गार्निशिंगसाठी यावरती आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये तीळ लावायचे. तर मी इथं थोडे थोडे तीळ टाकून घेते आणि त्या भाकरीवरती अशा पद्धतीने थापून घेते, कारण जेव्हा आपण ही कोथिंबीर वडी फ्राय करतो तेव्हा ते तीळ निघू नयेत म्हणून अशा पद्धतीने छान असे ते या पिठामध्ये रोवून घ्यायचेत, म्हणजे ते निघत नाहीत नंतर शेवटीला आणि निघलेही नाहीत माझे फ्राय करते वेळेला नंतर. तर छान असं अशा पद्धतीने थापून थापून घ्यायचे. तर मस्त आता आपलं जे पीठ आहे ते वाफवण्यासाठी तयार आहे. तर पाहू शकता भरपूर प्रमाणामध्ये मी इथं तीळ लावलेले आहेत. तर अशा पद्धतीने लावलेली छान दिसतात. तर इथं पाणी गरम करायला ठेवलेलं होतं मी पातेल्यामध्ये जेव्हा मी पीठ मळत होते तेव्हा. सोबतच आपलं हे चाळणी जी आहे पिठाची ती ठेवलेली आहे, यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हाय फ्लेमवरती एक दहा ते बारा हे पीठ आपल्याला छान असं वाफवून घ्यायचं आहे, कारण डाळ कच्ची आहे, तिला शिजण्यासाठी वेळ लागतो, म्हणून दहा ते बारा मिनिट छान असं हे वाफवून घ्यायचं आहे. जेव्हा आपण बेसन पीठ वापरतो तेव्हा थोडं याचं जे टाईम आहे ते कमी लागतो, पण अशा पद्धतीने डाळ वापरली आहे मी म्हणून ती डाळ छान अशी वाफवून निघली पाहिजे. त्यासाठी इथं मी दहा ते बारा मिनिट अशा पद्धतीने हाय फ्लेमवर हे छान वाफवून घेतले. तर आता आपले वडी वाफवून तयार आहे दहा बारा मिनिटांनंतर. तर ती काढून थंड व्हायला ठेवायची. तर ती अशीच या पाण्यावरती ठेवून द्यायची नाही, त्यामुळे आपली कोथिंबीर आहे ती काळी पडते. तर लगेच हे पाण्यावरचं बाजूला काढायचं आहे आणि कुठल्या तरी स्टँडवर किंवा डब्यावरती ठेवून ते फॅनच्या हवेखाली ठेवायचं आहे. ही काळजी कुठलीही वडी बनवताना घ्यायचे. मी अगोदरही अळूवडीचा व्हिडिओ बनवला होता मागच्या वर्षी, त्यामध्ये मी असंच सांगितलं होतं अळूवडी काळी पडू नये म्हणून ती काढून असे स्टँडवरती ठेवायची आणि ती फॅनच्या हवेला थंड होण्यासाठी ठेवायची, म्हणजे काळी पडत नाही. तर इथं पाहू शकता पूर्णपणे आपली ही वडी जी आहे ती थंड झालेली आहे. पूर्णपणे थंड होऊ द्यायची, नाहीतर आपले हे जे भाकरी बनवलेली आहे मी ती तुटते काढते वेळेला आणि पूर्ण जेव्हा ही थंड होते त्यावेळेला खूप छान अशी साबूत निघली जाते. मलाही डाऊट हो येत होता की माझी तुटेल का अख्खी निघेल, पण देवाची कृपा माझी मस्त असं हे निघून आलं. म्हणजे माझी वडी जी आहे ती छान अशी वाफवलेली आहे, जराही कच्ची राहिलेली नाही. पाहू शकता तुम्ही एकदम आदर ही अशी छान अशी निघून आली. पूर्णपणे ही शिजलेलं आहे. यामधलं पीठ जे पदार्थ मसाले आपण घातलेले होते ते सर्व व्यवस्थित शिजून छान अशी निघून आलेले आहे. तर दुसऱ्या ताटामध्ये मी घेतलं याला आणि तुम्हाला पाहिजे तशा शेपमध्ये तुम्ही कट करू शकता, चौकोनी किंवा लांबट स्ट्रिप्स अशा कापू शकता. तर चौकोनीच मी तर कापलेला आहे, तर जेवढा आकार तुम्हाला छोटा मोठा पाहिजे तेवढ्या आकारामध्ये तुम्ही याला कट करू शकता. तर छान असं इथं मी ही जी वडी आहे ती कट करून घेते. खूप छान खमंग वास येत होता यावेळेला. अशीच आपण ही खाली न फ्राय करता तरीही खूप छान लागते, कारण कच्ची ही मस्त लागते अशीच वडी खायची म्हणून, आणि फ्राय केल्यावर तर ते आणखीन कुरकुरीत होते. घरात जर आपल्या वृद्ध माणसं असतील कोणी, आजोबा वगैरे आजी आपले, तर ते ही अशीच वडी खाऊ शकतात, कारण चावत नसतं कोणाकोणाला वृद्ध लोकांना. तर इथे पाहू शकता मी एवढ्या जाडीचं हे बनवलेलं आहे.
तर इथं वाफून छान वडी आपली कट करून तयार आहे. तर अशा पद्धतीने मी एवढ्या जाडीचं बनवलं आहे, म्हणजे शिजते वेळेलाही छान शिजलं जातं आणि यामध्ये सोडा टाकला आहे त्यामुळे यामध्ये एअर बबल्स बनतात आणि छान वाफ येते त्याला, चोहो बाजूनी छान हे शिजून निघतं. तर इथं पॅन घेतलेला आहे, डीप फ्राय करायचं नाही आहे, कधीही आळूवडी डीप फ्राय नाही करायची, कारण कोथिंबीर सॉरी कोथिंबीर वडी त्यामुळे तेल खूप खेचलं जातं, कोथिंबीर तेल खूप खेचते, म्हणून थोडं थोडं अशा पद्धतीनेच तेल टाकत जायचं आहे. जशी आवश्यकता लागेल तसं नंतरही वरतून आपण तेल याला घालू शकतो चमच्याने. मीही तसंच केलं आहे आणि छान हे मीडियम टू लो फ्लेमवरती छान असं कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूनी आपल्यालाही भाजून घ्यायचे आहे. कधीही तेलाचा वापर कमी करायचा आहे, कारण ते पानं जे असतात कोथिंबीरीचे ते तेल शोषून घेतात, त्यामुळे थोडं थोडंच तेल टाका जशी आवश्यकता लागेल. हे तेल संपलं की दुसरं तेल पॅनमध्ये चमच्याने वरतून टाकायचं आहे. असंच करते मी, कधीही असं करते आणि आपलं कामही होतं, आपली वडी छान भाजलीही जाते आणि तेलाचाही अपव्यय होत नाही आहे, यामुळे हेल्थही चांगली राहते. तर पाहू शकता इथं असं आलटून पलटून दोन्ही बाजूनी छान अशी आपली वडी जी आहे ते एक दोन ते तीन मिनिट मी दोन्ही बाजूनी साईड साईडनी असं उभा करून वडी अशा पद्धतीने मी चोहो बाजूनी छान अशी हिला भाजून घेतलं. खूप मस्त, जेवढी कुरकुरीत बाहेरून खुसखुशीत लागते तेवढीच आतमधून सॉफ्ट लागते, निब्बर किंवा कडक आतमध्ये हे पीठ अशा पद्धतीचं होत नाहीये. त्यामुळे वाटलेल्या डाळीचीही अशा पद्धतीने एक वेळेला नक्की करून पहा. तर एक दोन ते तीन मिनिटांनंतर इथं पाहू शकता चोहो बाजूनी याला छान असा रंग आलेला आहे कुरकुरीत असा, आणि जे आपण लाल तिखट घालतो तो रंग या वेळेला छान असा दिसतो फ्राय केल्याच्या नंतर, म्हणून थोडंसं लाल तिखट कलर येण्यासाठी जरूर वापरायचे. तुम्ही तिखट वापरा किंवा काश्मीरी वापरा. तर अशा पद्धतीने आपली जी आळूवडी आहे ती छान अशी खमंग कुरकुरीत खुसखुशीत, कुठलेही विशेषण तुम्ही याला देऊ शकता. खूप वेगळ्या चवीची खूप मस्त अशी लागले गरमागरम तर चहासोबत ही खूप मस्त भारी लागत होती एकदम, म्हणून मी लगेच चहा बनवायला घेतला. असं तर ऑलरेडी मुंबईमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाऊस पडतोय, त्यामध्ये अशा पद्धतीचे खमंग समंग पदार्थ खायला मिळाल्यावर तर आणखीन मज्जा येते. तर चला इथं गरमागरम आमचा चहाही तयार आहे, सोबत आपली आळूवडी आळूवडी येतं मला सारखं, कोथिंबीर वडी जी आहे तीही आपली बनवून मस्त अशी तयार आहे. तर लगेच मी तर सर्व केलं आणि मस्त असं पावसाची मजा घेत घेत आम्ही हे खाल्लं. तर आपली आजची रेसिपी आणि आमच्यासाठीचे जे स्नॅक्स होतं ते तयार झालेलं आहे, दोन्हीही एकत्रच माझं असं साधून आलं छान. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आणि मी सांगेन की ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान खूप मस्त वेगळी चव येते याला, खूप खूप भारी लागतं खायला. आपल्या रेग्युलर कोथिंबीर वडीपेक्षा ही कोथिंबीर वडी वाटलेल्या डाळीची खूप वेगळी लागते. तर नक्की ट्राय करा, ट्राय करायला हरकत नाही. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.